आम्ही जायफळ खरेदी करतोय, पाहूया पन्नासला दहा सांगतायत, किती मिळतात ते आपण बघू. नमस्कार, तर आजच्या मालवणच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. कोकणातला सहलीचा हा आमचा पहिलाच अनुभव आहे आणि आम्ही आहोत चिवला बीचच्या किनाऱ्यावर. मागे आहे वृंदावन होमस्टे आणि माझ्या समोर आहे दोन पावलाच्या अंतरावर चिवलाबीच. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे आठ आणि पर्यटकांची गर्दी सुरू झालेली आहे. तुम्ही वाळू पाहू शकता किती सुंदर आणि सोनेरी रंगाची आहे. इथली बहुतांशी मासेमारी ही रापण पद्धतीने होते. या उजवीकडे तुम्हाला बॅलन्ससाठी हा लाकडी ओंडका दिसतोय आणि या बोटीची जी खालची तळ बाजू आहे ती बघा कशा प्रकारे विणलेली आहे. हा दोरखंड आहे आणि ही खालची बाजू आणि ही वरची बाजू याच्याने जुळवलेली आहे. हे सुद्धा तुम्हाला दोरीने हे दोन भाग घट्ट जुळवलेले दिसून येतील. एक, दोन, तीन, चार एकत्र फळ्या आहेत. एक, दोन, तीन, चार त्या फळ्या एकत्र केलेल्या आहेत आणि ही या बोटीची ही बाजू अशा प्रकारे निमुळती आहे आणि त्यामुळे पाण्यावर याचा बॅलन्स राहण्यासाठी या लाकडी ओंडक्याचा एका साईडला वापर करण्यात आलेला आहे. बोटीवर जाळी आहेत आणि दोरखंड आहे आणि वल्लव आहे. माझ्या मागे सुंदर समुद्रकिनाऱ्याचं दृश्य आणि नारळाची बाग आहे माझ्या मागे इथपर्यंत. आज आम्ही जात आहोत आठवडी बाजाराला. इथे सोमवारी आठवडी बाजार भरतो आणि देवगडहून स्पेशल hapus आंबे इथे विक्रीसाठी येतात. अनेक लोक इथे आठवडी बाजाराला भेट भेट देण्यासाठी येतात. आठवडी बाजारामधून hapus आंबे आणि कोकम आणि सुकी मासळी जर मिळाली तर तो खरेदी करण्याचा आमचा विचार आहे. पाहूया हा या आठवडी बाजाराची सैर कशी घडते.
मी आहोत सोमवारच्या आठवडी बाजारामध्ये. या जागेचं नाव आहे सोमवार पेठ. इथलं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. इथे जर तुम्ही या भागात सोमवारी आलात तर तुम्ही नक्कीच या बाजाराला भेट देऊ शकता. मस्त वळलेले साजूक तुपातले लाडू, कोकम, आगळ, आंबावडी, फणसवडी, शेतातले आंबे, काजूच्या हिरव्या बिया अशा विविध रानमेव्यांनी हा बाजार या काळात गजबजलेला दिसतो. दुतर्फा कौलारू घरं, दुकानं आणि हा समुद्र किनाऱ्यावरील आपलो वाटणारा बाजार तुम्हा आम्हाला खुणावतो. तिथे भोपळे सुद्धा आहेत. तर आता वाजलेले आहेत पावणे नऊ आणि बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. काही दुकानदार दुकानं लावतायत, पाहूया आपण. इथे मसाल्याचे सगळे प्रकार आहेत. पावसाचं आगमन जवळ येऊन ठेपलंय आणि कोकणी माणूस मिरग्याच्या तयारीला लागला सुद्धा. लसूण, कांदे, लाल मिरच्या आणि ही सगळी फळांची दुकानं तुम्हाला आसपास दिसून येतील. हा आहे कांदा, बटाटा व भाजीपाल्यांचा विभाग. लहान तरीही भारी वाटणाऱ्या अननसाची ही रास. इथे जास्तीत जास्त भाज्या आणि फ्रुट्स तुम्हाला दिसतील. कांदे, बटाटे, भाज्या आणि फळे. मालवणी मसाल्यात मस्त झणझणीतपणा आणणाऱ्या या लाल तिखट मिरच्या. या आजीबाई आणि त्यांच्या नात आकुटीसाठी मसाला भरतायत. कोकणातली स्पेशालिटी आहे जायफळ आणि इथे जायफळ तुम्हाला वाजवी दरामध्ये आणि इथलं स्थानिक जायफळ तुम्हाला मिळतं. आम्ही जायफळ खरेदी करतोय, पाहूया पन्नासला दहा सांगतायत, किती मिळतात ते आपण बघू. तर बाजाराच्या मागे तुम्हाला sindudurgakilla दिसेल, समुद्र आहे आणि तो पहा sindudurgakilla. इथून किल्ल्यात जायला बोटी सुटतात.
इथे जर तुम्ही पाहिलं तर डावीकडे जेव्हा तुम्ही वळता मूळ मुख्य रस्त्यावरून बाजारपेठेच्या, त्यावेळेला मासळी बाजार लागतो. आपण आता उजव्या गल्लीत आलो होतो, आता जातोय आपण डाव्या गल्लीत. उपड्या केलेल्या होड्यांशेजारी शेतातल्या भाज्या किती छान दिसतायत नाही का? लहानपणी बाजारहाट करण्यासाठी तुम्ही आम्ही प्रत्येकजण आईचा आजीचा हात धरून फिरत असू. ही आईचा हात धरून फिरण्याची मजा काही औरच होती. तर इथे तुम्हाला कोयते दिसतील साडेतीनशे आणि तो अडीचशे रुपये. कुऱ्हाडीचं पातं आणि वेगवेगळ्या प्रकारचे तवे तुम्हाला इथे दिसतील. तर काकीकडून आम्ही आगळ घेतोय. हे काय आहे? खोबरेल तेल का
हा काढलेला.
नारळाचं तेल? हे कसं दिलं?
एकशे वीस सांगतो, शंभर द्या.
हे जेवणासाठी की डोक्यासाठी आहे?
डोक्यासाठी.
विणलेल्या टोपल्या सुद्धा तुम्हाला इथे दिसतील. तर आपण येता येऊन इथे बांदेकर किराणा आहे, त्याच्या बाजूतून समुद्राच्या जवळ जातोय. इथे मासळी बाजार भरतो.
आहे.
शिंगाडा इथे निर्ले आणि बोंबील आहेत, सुकट, त्याच्यानंतर बागडे. हे काय आहे?
हलवा.
कालवा, हलवा
हलवा हलवा.
हलवा आहे.
हलवा हलवा, कोलंबी,
होळीचे नाही आहे का?
येदी घोळ असले तरी दहा हजार वापर. एका गोळी दहा हजार वापर.
दहा हजार.
शिंगाडा सुकवलेला.
आणि याचे?
हे द्राक्षासारखे दिसणाऱ्या मोठ्या कोलंब्या, बरोबर ना?
थोडे बोलतात.
काय बोलतात? सोडे, सोडे, सोडे आहेत.
थोडे थोडे.
जबरदस्त.
दोन किलो चार बांगडे माग आहे.
आणि इथे मोठे बोंबील आहेत. ते मोठे बोंबील कसे शेकडा मागचे?
शेकड्यावर नाही, किलोवर आहे.
कसं किलो?
अडीचशे रुपये पावशेर आहे.
अडीचशे कि अडीचशे रुपये पाव किलो. समुद्र किनाऱ्यावर ताज्या मासळीचा बाजार पाहायला मिळतो. येथून तुम्ही मासे खरेदी करून एक ते दीड दिवसाच्या कालावधीसाठी पॅकिंग करून थेट घरी घेऊन जाऊ शकता. मोठे सुके बागडे दोनशेला सहा मी खरेदी केले.
किल्ल्यावर आलात तर इथे सिंचन फर्नांडिस यांचा लिंबू सोडा आणि लिंबू लिंबू पाणी जरूर ट्राय करा. चहात बुडून लहानपणी खारी बटर कोणी खाली आहेत? कोकणामधील फणस, आंबे, काजूकर मस्त मांडून ठेवलेत. आबोलीच्या गजऱ्यासोबत घरगुती कोकम आगळ, करवंद, आंबे इथे तुम्हाला दिसतील. सावंतवाडीतील लाकडी खेळण्याची दुकानं देखील इथे तुम्हाला दिसतील. आमच्या छोट्याला कोणतं खेळणं घेऊ आणि कोणतं नाही असं झालंय. हे आहेत अडीचशे रुपये पेटी डझन आणि हे आहे तीनशे रुपये डझन. ही बघा, पहिल्यांदाच आपण बघतोय मच्छीची तिरप आणि माशामध्ये याची दोन तीन टाकून पूड करायची, बरोबर? ही झाडाला अशी येतात का?
बी टाकायची.
हा, ही झाडाला अशी येतात, बरोबर? सुंदर आहे. या बाजाराच्या दुतर्फा तुम्हाला विविध दुकानं सुद्धा दिसतील, तिथे सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. मसाले, मालवणी मसाले.
ते मसाले हा मालवणी. हां,
त्याच्यानंतर हा आंबावडी आहे. हे काय आहे? हा पल्प आहे.
कुठलं? हा मँगो पल्प आहे.
ओके, रुचिराचा, रुचिरा आंबा पोळी,
ही आंबा पोळी आहे. फणसवडी आहे.
फणसवडी आणि कोकमचं सरबत आहे.
कोकम सरबत आहे.
त्याच्यात लोणचं पण आहे तुमच्याकडे, बरोबर?
हां, हे आंबा लोणचं आहे गोड.
आंबा लोणचं, मसाले आणि काजू आहेत.
हे मसाले आहेत मालवणी. हे काजू आहेत, खाजा आहे,
त्याच्यानंतर समोर तुमचे लाडू आहेत का ते?
शेंगदाणा लाडू आहे, शेव लाडू आहे.
हा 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 आणि मागे कोकम सरबत आहे.
हा, ते कोकम खोबरावडी आहे.
आणि इथली प्रसिद्ध खोबरावडी, गुळ खोबरावडी आणि साखर खोबरावडी, बरोबर?
खोबरावडी, खोबरावडी, गुळ खोबरं, साखर खोबरं. हां,
हे कोकम.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमचे कोकण, goa आणि इतर व्लॉग्स पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला भेट द्या. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नोटिफिकेशनचा आयकन नक्कीच दाबा. खूप खूप धन्यवाद.